सात मे दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास रोकडोबावाडी देऊळगाव देवळाली गाव परिसरामध्ये इसम नामे अरमान मुनावर शेख याला पूर्व मैन वैमनस्याच्या कारणावरून सात इसमांनी धारदार शस्त्रांनी ठार केल्याचं माहिती समोर आल्यावरून उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर ठिकाणी परिमंडळ दोनच्या पोलीस उपायुक्त माननीय मोनिका राऊत मॅडम यांनी देखील भेट दिली होती व त्यांनी वेगवेगळी पथकं तयार करून गुन्ह्याचा शोध गुन्हेगारांचा शोध घेण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस ठाणे व उपनगर पोलीस ठाणे यांचे गुन्हे शोध पथकाची पथके ही कार्यरत होती. त्यातून आकाश दिन दिनकर, रवी राठोड, संदेश मांकाली यांना धोबीमळा रोकडोबावाडी परिसरातून ताब्यात घेण्यात आलेले आहे. त्यानंतर उपनगर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाचे सपोनी चौधरी व त्यांच्या टीमने लहवीत शिवारात लपून बसलेले आकाश तपासे, प्रेम ढेंगळे, सुमित जाधव, सम्यक उनवणे या चौघांना ताब्यात घेतलेला आहे. या गुन्ह्यात एकूण सात आरोपी आहेत. सर्व आरोपी हे चोवीस तासामध्ये ताब्यात घेण्यात आलेले आहेत व पुढील तपास हा उपनगर पोलीस ठाण्याचे पी I Ranjit Nalawade हे करीत आहेत.
सर, हे काही वाद झालेले होते मागच्या वर्षी त्याचे.
सध्या आता तपासामध्ये आकाश तपासे हा मुख्य आरोपी असल्याचं निष्पन्न होत आहे, तरी गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
सर, नेमकी घटना काय होती? या फिर्यादीने त्याला त्याच्यावर हल्ला केला होता.
मागील वर्षी गणेशोत्सव काळामध्ये फिर्यादी व आरोपी यांच्यामध्ये वाद झाला होता व त्यातून गुन्हा दाखल झाला होता.